गांजा या अंमली पदार्थांची वाहतूक करताना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं चार जणांना ताब्यात घेतलं. दुपारच्या सुमारास चार इसम हे लाल रंगाच्या सँट्रो कारमधून द्वारका उड्डाणपुलावरून मुंबई हायवेच्या दिशेने अंमली पदार्थ घेऊन जाणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना मिळाली. त्यांनी ही माहिती वरिष्ठ निरीक्षक विडे श्रीमनवार यांना दिली असता गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं सापळा रचून सँट्रो कारला स्प्लेंडर हॉलजवळील रॅम्पजवळ थांबविले. चौकशी केली असता सँट्रो कारमधील चौघांजवळ अठरा हजार रुपये किमतीचा सोळाशे एकावन्न ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी चेतन दीपक पाटील, पवन अशोक पाटील, प्रशांत गुलाबराव पाटील, निलेश विश्वास पाटील या जळगाव जिल्ह्यातील डोली गावात राहणाऱ्या चौघांना ताब्यात घेतलं. सहाय्यक निरीक्षक सचिन जाधव, हेमंत नागरे यांच्यासह हवालदार मनोहर शिंदे, संजय सानप, प्रकाश महाजन, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, विशाल कुवर, महेश खांडवाहाले, तेजस मते, दशरथ निंबाळकर, मधुकर साबळे, समाधान वाजे, विशाल कुंवर, रोहित आहिरे, जितेंद्र वजिरे यांनी ही कामगिरी बजावली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.